ते पहिले बघू
आज तुम्हाला इकडे प्रत्येकाला नक्कीच कमी जाणवत असेल की ठाणा काँग्रेसचे जे मुख्य प्रवक्ते आहेत ते सचिन शिंदे यांचे, की अनेक वर्षापासून पत्रकारितेच्या पलीकडे प्रत्येक पत्रकार मित्राचे त्यांच्याबरोबर संबंध होते.
ते बरोबर.
नाही, अजून नाही.
बाळकृष्ण पुर्णेकरांपासून प्रत्येक पत्रकार परिषद ही त्यांनी या ठिकाणी संबोधित केलेली होती किंवा पूर्णपणे त्याची जबाबदारी सचिनजी शिंदे यांच्यावर होती. त्यामुळे ठाणा काँग्रेसला त्यांची ही कमी नेहमीच जाणवत राहील. तर ह्या पत्रकार परिषदेला सुरुवात करण्यापूर्वी सचिन शिंदे यांना मी ते भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि पुढे पत्रकार परिषदेला सुरुवात करूया.
ऑन करू?
सर्वप्रथम ठाणे जिल्हा शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आपणा सर्व पत्रकारांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आपली पहिलीच पत्रकार परिषद आहे. तर आज विषय तसा गंभीर आहे, त्या विषयाच्या अनुषंगाने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. विषय असा आहे की मागील 7 वर्षामध्ये जवळपास 70 पेपर फुटलेले आहेत आणि अतिशय महत्त्वाच्या अशा परीक्षा आहेत त्या. नीट UG म्हणजे MBBSच्या ॲडमिशन, MBBS, BAMS, dentist ह्या सर्व मेडिकल फील्डचे जे ॲडमिशन्स असतात त्याला 24 लाख विद्यार्थी बसले होते आणि या परीक्षेमध्ये अतिशय गोंधळाचं वातावरण तयार झालं आणि पेपर फुटला.
लाईट आहे मागून.
बिहार, UP, Gujarat आणि महाराष्ट्रात काही ठिकाणी हा पेपर फुटलेला आहे आणि त्याच्यामुळे ह्या विद्यार्थ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. आणि अतिशय महत्त्वपूर्ण अशी परीक्षा ही याच्यासाठी त्याच्यात 24 लाख विद्यार्थी बसलेले होते आणि हे सर्व डॉक्टर होणारे विद्यार्थी होते.
प्ले कार्ड्स कुठे आहेत? प्ले कार्ड्स
आणि डॉक्टर हा प्रत्येकाच्या जीवनाचा एक अविभाज्य असा घटक असतो, कारण का जीवन मरण हे त्या डॉक्टरांच्या हातामध्ये असतं आणि त्याच परीक्षेमध्ये पेपर फुटणं हे अतिशय खेदजनक असं आहे.
द्यायला सांग.
याचे धागेदोरे देशातील अनेक ठिकाणी आपल्याला सापडलेले आहेत, म्हणजे विशेषतः करून बिहार, UP आणि महाराष्ट्रातील लातूर आणि गुजरातमधील गोधरा.
ते तू बोल, ते तू.
तर या पेपर फुटीमध्ये नुसते त्या त्या केंद्रातील शिक्षक किंवा मुख्याध्यापक किंवा कर्मचारी सहभागी नाही आहेत, तर NTA जी ही परीक्षा कंडक्ट करतात त्याच्यातील मोठे अधिकारी, या मोठ्या अधिकाऱ्यांच्या याच्यामध्ये सहभाग असल्याशिवाय ही पेपर फुटी होऊ शकत नाही. कारण का गोधरा येथील ज्या केंद्रावर पेपर फुटला त्या ठिकाणी 60 विद्यार्थी होते, ते 60 विद्यार्थी वेगवेगळ्या राज्यातून आलेले विद्यार्थी होते, म्हणजे त्यांनी मागून घेतलेलं ते केंद्र होतं, म्हणजे त्याचं सरळ सरळ त्याच्यामध्ये असं होतं का त्या सर्वांनी ठरवून कोणाकडून कोणीतरी पैसे गोळा केले आणि त्या पैसे गोळा करून त्यांनी ते केंद्र घेतलं आणि तेथे अशी व्यवस्था होती का त्यांनी पेपर कोरा ठेवायचा आणि सर्व जे रकाने आहेत ते भरण्याचं काम तेथील शिक्षक किंवा जे तज्ज्ञ लोक होते ते करणार होते, केलं म्हणजे त्यांनी अशा प्रकारची स्थिती त्या ठिकाणी झाली. म्हणजे हे जे काउन्सिलर असतात या मेडिकल फील्डमधले, ते काउन्सिलर अगोदरच पैसे गोळा करतात, 30 लाख 40 लाख 50 लाख अशी अमाऊंट असते आणि ते गोळा करतात आणि त्या विद्यार्थ्यांना पेपर आम्ही देणार अशा प्रकारचं आमिष दाखवलं जातं. ह्या NTAच्या ज्या एक्झाम असतात नीट UG वगैरे, ह्या एक्झाममध्ये परीक्षेमध्ये म्हणजे त्यांचे 7 ते 8 सेट तयार असतात आणि ऐन वेळेस ते कुठला सेट देतील ते माहिती नसते, परंतु तरीसुद्धा त्याच्यातील 3-4 पेपर फुटतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्याचं वितरण होतं आणि त्याच्यातून बऱ्याच मोठ्या प्रमाणात पैसे गोळा केले जातात, लाखो करोडो रुपये गोळा केले जातात. म्हणजे हे साधारणपणे 500 ते 1000 करोडचा घोटाळा याच्यामध्ये झालेला आहे आणि याच्यामध्ये शिक्षकांचा सहभाग ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. शिक्षक हा देशाचं भवितव्य घडवणारा म्हणजे नागरिक घडवणारा हा घटक आहे, परंतु त्याचा सहभाग म्हणजे एकदम अतिशय वाईट अशी घटना आहे. तर त्याच्यासाठी ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तर अध्यक्ष माननीय विक्रांतजी चव्हाण आपल्याला त्याचं सविस्तर माहिती देतील. माननीय विक्रांत चव्हाण.
त्याआधी राहुल पिंगळे काही दोन गोष्टी सांगतील.
महाराष्ट्रामध्ये 18 वर्ष CETची एक्झाम होती, पण मी प्रामुख्याने सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये पेपर फुटी कधीच झाली नाही. आणि नीट म्हणजे MBBSच्या अभ्यासक्रमाला तुम्हाला जाण्यापूर्वी देणारी परीक्षा आहे. म्हणजे जे पालक आपलं स्वप्न पूर्ण करू शकत नाहीत की त्यांची स्वप्नपूर्तता असते विद्यार्थ्यांची की माझ्या मुलाने डॉक्टर बनावं, माझ्या मुलाने वकील बनावं, की डॉक्टर बनावं म्हणूनची ही परीक्षा असते आणि अत्यंत मेहनत त्या ठिकाणी हे विद्यार्थी करतात. परंतु साहेबांनी ज्याप्रमाणे काही गोष्टी सांगितल्या की मी प्रामुख्याने काही गोष्टी सांगू इच्छितो की ही जी घटना आहे जो 2024मध्ये घडलेली, तर याचा तपास मागे जाऊन झाला पाहिजे 2021पासून. कारण 2021ला नीट एक्झाममध्ये जे काही विद्यार्थी फेल झाले होते की त्यानंतर त्यांनी 2022ला परराज्यामध्ये जाऊन त्या एक्झाम दिल्यानंतर त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचे मार्क त्या ठिकाणी मिळालेले आहेत. आणि आता जी 2021ला ज्या लोकांनी या एक्झाममध्ये फेल झाले, 22ला दिले, ते 2 वर्षामध्ये ते पुढे तुम्हाला आरोग्य सेवा बाहेर पडून ते लोक देणार आहेत. त्यामुळे कधीपासून हे प्रकार महाराष्ट्रामध्ये चालू आहेत. परंतु लातूरमध्ये एका विद्यार्थिनीच्या पालकांनी सांगितलं की ज्यावेळी आम्ही नीटला हा फॉर्म भरल्यानंतर आम्हाला फोन आले आणि येणारे फोन हे परराज्यातून आले.
जसं की त्यांनी 80 लाखाची डिमांड केली, नंतर 40 लाखाची डिमांड केली, 40 लाखाची डिमांड करून निगोशिएट केलं, परंतु माझी मुलगी हुशार असल्यामुळे आम्ही त्याला गेलो नाही. की अशा प्रकारचे जे फोन आहेत ते किती पालकांना त्या ठिकाणी आलेले आहेत, या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे. आणि महाराष्ट्राबाहेर जाऊन किती विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी ही नीटची एक्झाम दिलेली आहे ह्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण हे विद्यार्थी जे आपल्याकडचे क्वालिफाईड विद्यार्थी असतात, महाराष्ट्रामध्ये ज्यांनी अभ्यास केलेला असतो, ते महाराष्ट्राबाहेर अशा प्रकारचे विद्यार्थी जातात, महाराष्ट्राबाहेर परीक्षा देतात आणि गुणवत्तापूर्व मार्क आणतात आणि त्याचा जो अन्याय इथे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवर निश्चित होतो. त्यामुळे ह्या सर्व घटनांची चौकशी होत असताना थोडंसं मागे जाऊन 20-21 पासून सुद्धा या घटनेची चौकशी झाली पाहिजे. अधिकची माहिती या ठिकाणी आपल्याला ठाणे काँग्रेस चे अध्यक्ष विक्रांत चव्हाण या ठिकाणी देतील.
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम सचिन शिंदे यांना भावपूर्ण आदरांजली ठाणे काँग्रेस या ठिकाणी अर्पण करते. पहिलीच पत्रकार परिषद आहे, त्यांची उणीव आम्हाला भासते. नेमकं मॅटर कसं लिहायचं, कसं सामोरे जायचं या संदर्भात त्यांचा फार मोलाचा वाटा होता. सल्लागार म्हणून ते होते, मुख्य प्रवक्ते म्हणून. मुख्य प्रवक्ते म्हणून आता आम्ही भरलेली नाही पोस्ट, परंतु या ठिकाणी सचिन शिंदेच्या जागेवरती हिंदूराव गळवे जे ठाणे शहर जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस ब्लॉक अध्यक्ष पण आहेत आणि फेडरेशन हाऊसिंग फेडरेशनचे मेंबर आहेत, त्यांना घेतलेले आहे. आजचा विषय थोडा वेगळा आहे. 10वी 12वी पास झाल्यानंतर किंवा ग्रॅज्युएशन पास झाल्यानंतर MBAला जरी जायचं झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं झालं, मेडिकलला जायचं झालं, इंजिनिअरिंगला जायचं झालं, कुठलीही परीक्षा, कुठल्याही याला अभ्यासक्रम पुढचा करायचा झाला, शालेय अभ्यासक्रम आणि विद्यापीठ अभ्यासक्रम संपल्यानंतर, तर एक नवीन सिस्टम चालू झाली CET. आणि नीट हा CETचाच एक भाग आहे. आता पेपर फुटीचा विषय हा काही नवीन नाही देशाला. शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना राजीनामा द्यावा लागला होता मुख्यमंत्री पदाचा, मुलीचे मार्क वाढवले म्हणून. MPSC एक मार्क, MPSC scam ज्याच्यामध्ये ते दोघे भाऊ MPSCचे जे हे होते DYSP, ते दोघे आत गेलेले होते. मध्यंतरी या ठिकाणी शिक्षण अधिकारी इकडे जे राहिले होते, जे उपसंचालक झाले होते, त्यांना अटक झाली होती पेपर फुटीमध्ये. आता काल परवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की पेपर फुटी होतच नाही, तर पेपर फुटी झाल्याशिवाय का या सगळ्यांना अटक झाली होती का या ठिकाणी? मग आमचा विषय थोडा वेगळा आहे की एकदा तुम्ही पास झाल्यानंतर आपण ह्या परीक्षा सुरू केलेल्या आहेत. आता ह्या परीक्षा का सुरू केल्या जातात, तर जे विद्यार्थी 90-95% सुद्धा मिळवतात त्यांना या परीक्षा द्याव्या लागतात आणि जे 35% सुद्धा मिळवतात त्यांना या परीक्षा द्यायला ते एलिजिबल असतात, सगळेच एलिजिबल असतात. कधी कधी असं होतं की 35% मिळवणारा विद्यार्थी CETमध्ये जास्ती मार्क मिळवतो आणि 90% मिळवणारा मार्क कमी मार्क मिळवतो. आणि म्हणून या CETचा फायदा हा असतो की बौद्धिक क्षमता त्याची, नुसता अभ्यासक्रम नव्हे तर बौद्धिक क्षमता. परंतु सध्याच्या परिस्थितीत असं झालेलं आहे की जो अभ्यास करतो, रात्रीच्या अंधारात अभ्यास करतो, गरिबाचा मुलगा अभ्यास करतो, ज्याची बौद्धिकता जास्ती चांगली असते त्याला ॲडमिशन न मिळता पेपर फुटीमुळे मुन्नाभाई MBBS होतात. तर मुन्नाभाई MBBS picture किती हिट झाला, लोक आवडीने मुन्नाभाई MBBS बघतात, आवडीने मुन्नाभाई MBBS, परंतु हे बघत नाही की मुन्नाभाई MBBS हा एक मनोरंजनाचा भाग म्हणून असू शकतो, ठीक आहे, परंतु मुन्नाभाई MBBS जर झाला तर मग खऱ्या अर्थाने जे अभ्यास करतात या ठिकाणी त्यांचं काय? आणि याचा थेट संबंध कालच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातल्या निवडणुकींशी आहे, थेट संबंध, म्हणून आजची पत्रकार परिषद आहे. आता तुम्ही बघा, असं ऐकिवात आहे की बऱ्याच शिक्षकांनी आणि संस्थाचालकांनी पैसे घेतले, पाकिट घेतली, पाकिटं घेतली.
मनोज, मनोज, चार्जिंग को लगा चार्जिंग.
तुमच्याकडनं ऐकायला मिळालं, आमच्या बऱ्याचशा लोकांनी आम्हाला फोन केले की पैसे मागतायत, पैसे मागतायत, पैसे मागतायत. काल परवाची जी निवडणूक झाली या ठिकाणी, शिक्षकाची असेल, पदवीधराची असेल, याच्या आधी शिक्षकांची झाली कोकणातली, तर पैशाचा अवयव झाला. मतदार पैसे घेतो का नाही माहिती नाही, पण मतदारांना पैसे वाटले जातात, मंडळांना पैसे वाटले जातात, आचारसंहिता असताना सुद्धा वाटले जातात. पदवीधर पैसे घेतो समजू शकतो, कारण का पदवीधराला रोजगार नाही आहे सध्या. हे पदवीधर जे आमदार जातात पदवीधरांचे किंवा शिक्षक, हे पदवीधरांसाठी ठोस काम काही करत नाही रोजगार मिळवण्यासाठी. MIDC स्थापन करणं, नवीन नवीन उद्योग स्थापन करणं, त्यांचे राईट्स त्यांना मिळवून देणं. या ठिकाणी काल परवा सरकारने काहीतरी घोषणा केली की पदवीधरांना 10,000 रुपये मिळणार महिना, कळलं, आनंदाची बाब आहे, पण ती त्याच्यावरती सोल्युशन नव्हे या ठिकाणी. तर पदवीधर घेऊ शकतात, पण शिक्षक, असं ऐकिवात आहे की शिक्षकांनी, काही शिक्षकांनी, सगळे नाही, आणि काही संस्थाचालकांनी याच्यामध्ये पैसे घेऊन मतदान केलेलं आहे. ह्या ठिकाणी हा फार मोठा काळीमा आहे विद्येला, विद्या या ह्याला पेशाला, पेशा नाही म्हणणार मी त्याला, डेडिकेशन. बघा, शिक्षकी पेशा किंवा शिक्षण ही नीतिमत्ता व मानवता यांची गंगोत्री आहे, बरोबर आहे. त्याच्यातून नीतिमत्ता आणि गंगोत्री आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिकवली जाते. देशाचा उद्या सक्षम, कर्तृत्ववान या ठिकाणी नीतिमान सुसंस्कृत नागरिक घडवण्याची शिक्षकी पेशा जबाबदार आहे. कारण ह्याच्यातून IAS, IPS, पत्रकार, तुम्ही आम्ही सगळे निर्माण होतो. आपल्याला शिकवणारे शिक्षक यांना वारसा कोणाचा आहे? तर ज्योतिबा फुलेंचा आहे, सावित्रीबाई फुलेंचा आहे, साने गुरुजींचा आहे. या ठिकाणी संत ज्ञानोबा तुकोबा यांनी आपल्याला ज्ञान दिलेले आहे, आपण ते ज्ञान हे केले. परंतु जर एखाद्या निवडणुकीमध्ये पाकिटबाजी करावी लागली किंवा पाकिटबाज जर शिक्षक निघाले तर अश्रूंची झाली फुले, माहिती आहे ना, नाटकाप्रमाणे विद्यार्थ्यांना पुढे अश्रू हे करावे लागते. आणि ही शोकांतिका आहे ना या ठिकाणी. आणि म्हणून काँग्रेसची मागणी आहे की या ठिकाणी आम्ही पोलिंग बूथवरनं काढलेलं आहे सगळ्या, कोणी कोणी वोटिंग केलंय आमच्याकडे ते आलंय. आता त्याच्यातून आम्ही माहिती गोळा करतोय की याच्यातले शिक्षक कुठल्या कुठल्या शाळेतले आहेत, अगदी पूर्ण कोकणातली आम्ही माहिती काढतोय. शिक्षक आणि संस्था चालक कुठल्या कुठल्या शाळेतले आणि कुठल्या संस्थांचे आहेत या ठिकाणी. तर आमची ही मागणी राहील काँग्रेसची प्रथम की या सर्व प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. जी घडलं त्याला आता काही करू शकत नाही, निवडून आले पैसे हे करून, कळलं का, ते होणार नाही. पण पुढे तरी कमीत कमी, कारण का तुमचे आमचे मुलं भवितव्य पुढचं जे आहे ते धोक्यात आहे. शिक्षकच जर पैसे घ्यायला लागले ते काय धडे शिकवणार आपल्या मुलांना सांगा मला, काय नागरिक घडवणार, योग्य नागरिक मला सांगा. आणि त्यामुळे या प्रकरणाची चौकशी होणं फार गरजेचं आहे. आता याच्यामध्ये आम्ही काही क्लूज पण देतो की आता हे शिक्षक ज्यांनी हे केलंय सरासर त्यांची यादी मिळेल आम्हाला की बाबा हे शिक्षक आहेत सगळे, पण याच्यातून कोणी पैसे घेतले ते शोधण्याचं काम पोलिसांचं आहे. कारण का टॉवर लोकेशन्स, त्यावेळेस CDRs, कोणी कोणाला फोन केले, कोण कुठे कोणाबरोबर उपस्थित होता, सगळ्यांचे या ठिकाणी कार्यकर्ते होते, सगळ्यात जेवढे उमेदवार आहेत त्यांचे कार्यकर्ते, कोण कुठे भेटला. पोलिसांना शोधायचं म्हटलं पोलिसांना सोपं काम आहे. पोलीस तर काही शोधू शकतात, पोलिसांचं कामच आहे ते या ठिकाणी. आणि पोलीस आरामात शोधू शकतात जर शोधायचं झालं, पण शोधलं पाहिजे पोलिसांनी. याचं कारण असं आहे की भविष्यात हे घडणार नाही या ठिकाणी. आणि त्या संस्था ज्या आहेत, हे जे पैसे घेणाऱ्या संस्था चालक आणि शिक्षकांना ज्यांनी प्रेरित केलं पैसे घेण्यासाठी, त्यांच्या कारभाराची पण चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे, जरब कुठेतरी बसली पाहिजे. आणि म्हणून आजची पत्रकार परिषद आहे, नाही तर उद्या अख्खा देश विकायला काढतील होय. शिक्षण सारख्या क्षेत्रात pub, dance bar, ladies bar समजू शकतो, पण शिक्षण हा पवित्र पेशा आहे या ठिकाणी. राधाकृष्ण जे आहेत, सर्वपल्ली राधाकृष्ण शिक्षक होते, प्रेसिडेंट झाले, आज काय त्यांना वाटत असेल? आज ज्योतिबा फुलेंच्या मिसेसना काय वाटत असेल, सावित्रीबाईंना, साने गुरुजींना काय वाटत असेल? शिक्षकच पाकिट घेतो, मागतो आणि पाकिटबाज शिक्षक. ही तर आता परंपरा झाली आहे. काँग्रेसच्या काळामध्ये जरा जरी भ्रष्टाचार झाला तरी राजीनामा घेतला जायचा. मग तो विलासराव देशमुखांचा राजीनामा असेल, अशोक चव्हाणांचा राजीनामा असेल, नैतिकता स्वीकारून.
Madhavrao शिंदे यांनी सुद्धा विमान रेल्वे अपघात झाल्यानंतर राजीनामा दिला होता. कदाचित बीजेपीचा वेगळं धोरण असेल, NDA सरकारचं. आता येडियुरप्पा मायनिंग स्कॅममध्ये अडकून सुद्धा येडियुरप्पांचा राजीनामा गडकरींनी घेतला नव्हता मुख्यमंत्री म्हणून. ही शोकांतिका आहे देशाची. एखादा आरोप जर एखाद्यावर झाला या ठिकाणी, त्या आरोपाला सामोरे जाऊन कोर्टात सुटतील भेटतील फार वेळ, पण नैतिकता काय असते, त्याला त्या सामाजिक स्थानावर राहायचा नैतिक अधिकार तो गमावतो. पण हे तसं झालेलं नाही. आता कालांतराने ह्याच्यात समजेल कोण कोण इन्व्हॉल्ड आहेत, शिक्षक इन्व्हॉल्ड आहेत, मॉडरेटर इन्व्हॉल्ड आहेत, कोण मंत्री इन्व्हॉल्ड आहे, कोण आमदार इन्व्हॉल्ड आहे. पेपर एका ठिकाणाहून फुटतो आणि तो सगळीकडे जातो. जसं आता सोशल मीडिया आहे व्हायरल या ठिकाणी, आता सकाळपासून संध्याकाळपर्यंत सोशल मीडियावर एका आम्हाला माजी नगरसेवकाने सांगितलं की अमुक अमुक कार्यालयातून पैसे वाटले जातात या ठिकाणी आणि शिक्षक स्वतः पैसे घ्यायला येत आहेत. तर सांगण्याचं तात्पर्य, नीट ही एक निमित्त आहे. सध्या आपल्या देशातील जे विद्यार्थी आहेत, हुशार विद्यार्थी, मेहनती विद्यार्थी, यांचंच भवितव्य धोक्यात आलेलं आहे. कारण का पूर्वी आमच्या काळात आम्ही ऐकायचो डमी बसवला, कॉपी केली, या ठिकाणी डमी बसून पास झाला. पण आता तर पेपरच फुटत आहेत आणि त्यामुळे जो 90% 99% अभ्यास करतो त्यालाही तेवढी मार्क मिळतात आणि ज्याला पेपर हातात मिळतो तो एका दिवसात तो पेपर हे करतो, बायहार्ट करतो आणि तो येऊन लिहितो, त्यालाही 99 मार्क मिळतात. मग खरा कोण सांगा मला तुम्ही, सच्चा और झुटा?
सर सर मगाशी बोललेला.
म्हणजे आता जे अवैध मार्गाने पास होऊन वेगवेगळ्या पदावर बसलेत, अवैध मार्गाने पैसे वाटून जे आमदार झालेत या ठिकाणी, ते मुन्नाभाई, सगळेच मुन्नाभाई याच्यात, कळलं का? सगळेच मुन्नाभाई या ठिकाणी. जनता करणार काय, पदवीधर करणार काय? पदवीधराला का नोकऱ्याच नाही तो घेणार, पण शिक्षक आणि शिक्षकांना वाटणारे पैसे हे सगळे मुन्नाभाई आहेत ना. अहो योग्य माणूस द्यायचा असता तर रमेश कीर काय अयोग्य होते का? सांगा ना मला. योग्य माणूस द्यायचा झाला, आता पैशाच्या जीवावरती जर पदवीधरांचं निवडणूक किंवा शिक्षक मतदारसंघाचं निवडणूक आम जनतेचं समजू शकतो मी या ठिकाणी, आम जनतेचं समजू शकतो मी, समजू शकतो. रवी फाटक आणि संजय केळकरांची निवडणूक झाली ती ह्याच्यात झाली. संजय केळकर गरीब होते पैशाने, पण ते निवडून दिलं जनतेने त्यांना, निवडून दिलं ना जनतेने त्यांना. मग पैशाचा वापर होऊन सुद्धा निवडून दिलं ना, धनशक्तीचा वापर होऊन. इथं आम्हाला 5.5 लाख मतं पडली ना विदाऊट पैशाने. कसला बालेकिल्ला लोकसभेला, 5.5 लाख मतं मिळाली आम्हाला या ठिकाणी. 5.5 लाख मतं तुमच्या विरोधात पडली. नो बालेकिल्ला, नो बालेकिल्ला. 2 लाखावर मताधिक्य आलं, 4.5. त्याच्यात बालेकिल्ला नाही, त्याच्यात बीजेपीची आणि मनसेची पण मतं आहेत. 5.5 लाख लोकांनी तुमच्या विरोधात जाऊन उतरून पैसे न घेता मतदान केलं या ठिकाणी. हा धनशक्तीचा विजय होता, हा बालेकिल्ल्याचा विजय नाही. तसाच आणि ह्याला कोणीतरी वाचा फोडली पाहिजे म्हणून काँग्रेस उतरली आहे. आम्ही सगळीकडे बॅनर्स लावलेत, आणा ते, आम्ही सगळीकडे बॅनर्स लावलेत नीटच्या ह्याच्यात, हे बॅनर्स.
एक मिनिट.
या ठिकाणी.
मागे या ठिकाणी.
चांगला बॅनर घ्या त्या ठिकाणी.
नाही सगळे.
या ठिकाणी चांगला. हां, ओके.
हा, तो ह्या ठिकाणी
तो नाही तो.
Right, I can understand.
पुढे करा सर, थोडं पुढे करा सर. हां, येस.
त्यामुळे शिक्षकांची आणि संस्था चालकांच्या कारभाराची चौकशी झाली पाहिजे आणि अशा शिक्षकांवर कारवाईचा बडगा उभारला गेला पाहिजे. आम्ही त्यांची यादी जाहीर करून त्या शाळेच्या बाहेर लावणार आहोत यादी.
कधी लावणार सर?
आमचं चालू आहे आता. शिक्षक असतील ना, 20% शिक्षक असतील ना.
या ना मागे.